जय जय महाराष्ट्र माझा.
नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय.
माननीय अध्यक्ष महोदय, खालील नवनिर्वाचित सदस्यांचा आपणास व आपल्यामार्फत सभागृहास परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतोय. श्री शेखर गोविंद निकम, श्री मनोज पांडुरंग जामसुतकर, श्री वरुण सतीश सरदेसाई. आहेत जामसुतकर? हा, चला. श्री मनोज पांडुरंग जामसुतकर.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, फायली ठेवायलाच जागा नाही राहिल्या, तरी वेगळी अरेंजमेंट करावी लागेल. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे. श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे, श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील, श्री हसन मियालाल मुश्रीफ, श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील, श्री गिरीश दत्तात्रय महाजन, श्री गणेश रामचंद्र नाईक, श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड, श्री धनंजय पंडितराव मुंडे, श्री मंगल प्रभातजी लोढा, श्री उदय रवींद्र सामंत, श्री जयकुमार जितेंद्र सिंह रावल, श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे, श्री अतुल मोरेश्वर सावे, श्री अशोक रामाजी उईके, श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, श्री आशिष बाबाजी शेलार, Shri Dattatray Vithoba Bharne, Shrimati Aditi Sunil Tatkare, Shri Shivendra Sinhraje Abhaysinhraje Bhosale, advocate Manikrao Shivaji Kokate,
hello नमस्ते, मैं प्रगति बात कर रही हूँ Amazon से।
Shri Jaykumar Bhagwanrao Gore,
मैं आपकी किस प्रकार सहायता कर सकती हूँ? जी।
Shri Narhari Sitaram Zirwal,
okay.
Sanjay Vaman Savkare
जो इनकन्वीनियंस हुआ है सर, उसके लिए हम अमेज़न की तरफ से माफ़ी चाहेंगे।
नाही
मुझे बस 1 या 2 मिनट का समय दीजिए, मैं आपकी डिटेल चेक करके आपको गाइड करती हूँ।
श्री संजय पांडुरंग शिरसाट,
प्लीज़ लाइन पे बने।
श्री प्रताप बाबूराव सरनाईक,
जी।
श्री भरत मारुती गोगावले. रायगड याचं नक्की कमी पडला आज. श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील,
Hello sir.
Shri Nitesh Narayanrao Rane,
हाँ जी, line पे बने रहने के लिए धन्यवाद sir. Sorry for the word.
Shri Akash Pandurang Fundkar,
जैसे कि आपको रिफंड नहीं आया है सर, उसमें हेल्प करने के लिए already एक 14 तारीख को कंप्लेंट रेज़ किया गया है टीम के तरफ से।
Shri Babasaheb Manoharrao Patil, Shri Prakash Anandrao Abitkar.
तो उसका जो अपडेट, जी, जो कंप्लेंट रेज़ किया गया है सर, उसके अपडेट अभी तक नहीं आया है।
त्याचप्रमाणे सन्माननीय राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ,
इसीलिए आपसे रिक्वेस्ट है कि आप वेट कीजिए और हमें 19 तारीख को कोई भी टाइम पे कांटेक्ट कर दीजिए।
श्री आशिष नंदकिशोर जयस्वाल,
जो भी अपडेट आएगा वो चेक करके आपका इशू हम सॉल्व कर देंगे सर।
श्री पंकज राजेश भोयर,
जी।
श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर,
कोई भी टाइम पे कांटेक्ट कर दीजिए 19 को, आपका इशू सॉल्व हो जाएगा।
श्री इंद्रनील मनोहर नाईक,
और कोई हेल्प कर सकती?
श्री योगेश रामदास कदम.
इसे होने के बाद आपके रजिस्टर्ड मेल आईडी पे सर्वे लिंक आएगी, उससे हम अपना कस्टमर सर्विस।
सन 2024-25च्या पुरवणी मागण्या सादर करणे.
धन्यवाद आपका।
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024-25च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करीत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी 2024-25च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन 2024-2025च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र व माननीय सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 19 व 20 डिसेंबर 2024 रोजी होईल. दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी चर्चा व मतदानासाठीचे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी तसेच दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागावरील कपात सूचना दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील.
शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 22.
एक मिनिट.
महाराज, आपलं कामकाज आहे, आज स्थगन नाही आहे, मला माहिती आहे. त्याप्रमाणे आपण आपली पत्रिका तशीच आहे, पण राज्यामध्ये ज्या परभणी आणि बीडमध्ये झालेल्या घटना त्या खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर घडलेल्या घटना आहेत अध्यक्ष महाराज. आणि काल परभणीमधला एक त्याच्यामध्ये आंबेडकरी विचाराची चळवळ लढणारा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला अध्यक्ष महाराज.
या संदर्भातल्या स्थगन प्रस्ताव जे आहेत ते माझ्याकडे आले, सूचना आल्या आहेत, त्या संदर्भातला निर्णय मी देईन.
मला मला
आपण स्वतः माजी विधानसभा अध्यक्ष राहिलेला आहात, आपल्याला नियमाची संपूर्ण जाणीव आहे. आपण स्वतः आत्ता म्हणाला आहात की हे आज शोक प्रस्ताव असताना घेता येणार नाही, त्यामुळे मला वाटतं ह्या विषयाचा मी निर्णय दिल्यानंतर आपण बोलू. बसा दाना, बसा. नाही पण
यस, बढ़िया, बताइए।
मला अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मदतच केली अध्यक्ष महाराज, मला माहिती आहे.
हाँ, बताइए।
पण घटना अध्यक्ष महाराज सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे अध्यक्ष महाराज.
क्या है?
आपण कस्टोडियन आहात आमचे अध्यक्ष महाराज आणि आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज, राज्याच्या जनतेला न्याय मिळेल.
चेक कर लीजिए।
सरकारने उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज. मला माहिती आहे कामकाजाचं भाग मला माहिती आहे, पण अध्यक्ष महाराज ही गंभीर बाब आहे आणि गंभीर बाब असल्यामुळे अध्यक्ष महाराज राज्यामध्ये लोकांमध्ये तीव्र चीड परभणीच्या आणि बीडच्या घटनेचे अध्यक्ष महाराज आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महाराज, आपण निर्णय द्याल तो आम्हाला मान्य राहील, पण सरकारने याच्यातली भूमिका मांडावी अशी आम्हाला सरकारला विनंती आहे.
ठीक
अध्यक्ष महोदय, सरकारची या
नाही, असं नाही चालणार. नाना बोललेत नाही, आता परत नाही. बसा बसा बसा.
संदर्भात ऐका ऐका राऊत साहेब, या संदर्भात ऐकून घ्या, या संदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्षांनी जो दिवस नेमून देतील उद्याचा, आज आपला शोक प्रस्ताव असल्यामुळे आपल्या काही प्रथा परंपरा आहेत, मात्र अध्यक्षांनी उद्याचा दिवस नेमून दिला तरी आम्हाला हरकत नाही.
या करेंगे, कर देते हो आप कर दो, ट्रांसफ़र मैं कर देती हूँ।
या संदर्भात पूर्ण सविस्तर चर्चा आपण करू. दोन्ही घटना अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू. त्याच्यावर सरकारने काय कारवाई केली ही देखील आपण त्या ठिकाणी बघू. आणि विशेषतः परभणीच्या घटनेच्या संदर्भात मला या निमित्ताने सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही.
मैडम, ये मछली की बात कर रही है और मैं जो
आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे.
इसके लिए, बट आपने पिकअप भी बनाया था आपने, बट वो भी आपका नहीं हो पाया है, करेक्ट?
मनोरुग्णांनी अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे. तथापि इथे एक संतापाची लाट आली, त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या.
कंफर्म करने के लिए प्रोडक्ट जो 10,000 100 है, उसमें हेल्प करने के लिए मैं आपका और एक पिकअप अरेंज कर देती हूँ, ताकि आपका प्रोडक्ट जो है पिकअप हो सके.
मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे.
तो कल जो पिकअप के लिए स्लॉट अवेलेबल शो हो रहा है, वो 19 तारीख का शो हो रहा है, 19 दिसंबर को आप अवेलेबल हो ना?
मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाही आहे. निश्चितपणे अध्यक्ष महोदय ज्यावेळी वेळ राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू. आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे.
19 तारीख ट्यूसडे हो सकता है, हाँ सर. सैटरडे करते या संडे?
आणि म्हणून आपण जेव्हा नेमून द्याल त्यावेळेस याची कारवाई करता येईल.
21 वाला, 21 दिसंबर का.
आज अधिवेशनाचा पहिला दिवस असून आज शोक प्रस्ताव देखील
नहीं, कुछ प्रॉब्लम नहीं होगा, आप उसके लिए निश्चिंत हो जाएगा पिकअप.
आहेत. त्यापुढे या एक मिनिट, मला निर्णय तर देऊ दे, त्यानंतर तुम्ही.
तो 21 ऑफ दिसंबर मतलब सैटरडे के लिए मैंने आपका प्रोडक्ट पिकअप अरेंज कर देती हूँ, आप एक 2 मिनट के लिए लाइन
आज स्थगन प्रस्ताव घेण्यात येणार नाहीत. या संदर्भात ज्या सूचना प्राप्त झाल्या आहेत, मी गटनेत्यांबरोबर बोलून या संदर्भातल्या चर्चेचा दिवस ठरवीन.
तो जैसे बताया था, आपका प्रोडक्ट पिकअप मैंने अरेंज कर दिया है,
चला पुढे घ्या.
शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2000 विधानसभा विधेयक क्रमांक 22.
हो जाएगा, चेक कर.